नमस्कार, मी PashuMitra Suyog Shete. स्वागत आहे तुमचं PashuMitra Suyog Shete या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत गाय संगोपन करताना सर्रास सर्व शेतकऱ्यांना मिल्क फीवर म्हणजेच गायांमध्ये जो मुख्यतः आजार बघितला जातो हायपोकॅल्सिमिया. तर या आजारावर म्हणजे या आजाराची लक्षणं नक्की काय, हा आजार कशामुळे होतो, शेतकऱ्यांनी कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे हा आजार होऊ नये यासाठी. तर हायपोकॅल्सिमिया हा आजार शक्यतो तुम्हाला काल्विंग नंतर म्हणजे जेव्हा गाई जणते त्यानंतर दिसला जातो. ज्या गायींचं जास्त दूध उत्पादन आहे, ज्या गाय जास्त प्रमाणात दूध देतात आणि शक्यतो काय होतं, जणल्यानंतर पहिले जे 1-2 दिवस असतात ते फार म्हणजे स्ट्रेसमध्ये गाई असते आणि त्या दरम्यान पूर्णतः दूध आपण जे आहे ते काढून घेत असतो. त्यामुळे जी कॅल्शियमची लेवल ही अचानक कमी होते, मग त्यामुळे हायपोकॅल्सिमिया हा आपल्याला जास्त प्रमाणात बघायला भेटतो. बऱ्याच वेळा काय होतं की बरेच शेतकरी जो निकस प्रकारचा चारा देतात किंवा गायांना फीडमधून कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस या सर्व गोष्टी देत नाही, तर तिथे तुम्हाला जास्त प्रमाणात मिल्क फीवर बघायला भेटतो. तिथे गाई जणण्याच्या कधी कधी अगोदरही गाई बसते, यस आकारात तुम्हाला मान दिसते, गाईचे जे पूर्ण पाय त्यामध्ये ताकद नसते, हाडांमधून जे ब्लडमध्ये जे कॅल्शियम डिपॉझिट होणार आहे ते होत नाही, या प्रोसेस सगळ्या स्लो होऊन जातात. तर ह्या गोष्टी होऊ नये किंवा हायपोकॅल्सिमियाचा सामना हा शेतकऱ्यांना करायला लागू नये यासाठी तुम्ही कोणती कोणती काळजी घेऊ शकता, तर हेही सांगणार आहे. झाल्यानंतर काय करावं हेही सांगणार आहे. तर काय होतं, तुम्ही जे ओरल कॅल्शियम आहे हे शक्यतो गायांना एक महिना जणण्याच्या एक महिना अगोदरच चालू करा, जेणेकरून जेव्हा गाय जणते तिचं जे कॅल्शियमची लेवल ही मेंटेन झालेली असेल. जे दुधाळ जे जनावर आहे त्यांना कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस थोडंसं जास्त प्रमाणात द्या. मिनरल मिक्सचर हे कंटिन्यू ठेवा, जेणेकरून बॉडीतले सगळे जे व्हिटॅमिन्स आहे, जे कॅल्शियम, फॉस्फरस याची लेवल ही मेंटेन राहील. जे तुमचे पशुवैद्यक आहे त्यांच्या साहाय्याने जे बोरोग्लुकोनेट आहे, बोरोग्लुकोनेट म्हणून कंटेनचं जे IV भेटतं मार्केटमध्ये, ते तुम्ही स्लो IV द्या ब्लडमध्ये, जेणेकरून गायांमधली जी कॅल्शियमची कमतरता ही लवकर भरून येईल. कारण कसं होतं, जेव्हा गाई जणते तेव्हा पहिले 1-2 महिने हा दूध द्यायचा पिरियड असतो आणि जर पहिला एक महिनाच जर ती गाई बसलेली आहे, तुम्ही पूर्ण स्ट्रेसमध्ये गेलेली, तर तुमचं जे पूर्ण तिच्याकडून जो बेनिफिट घ्यायचा जो टाईम आहे तोच निघून जातो. कारण पहिले जे 1, 2, 3 महिने असतात हे खरा बेनिफिट गायांचा आपण त्या दृष्टीने घेत असतो. जास्त प्रमाण दूध देण्याचं तेव्हा असतं आणि त्या टायमिंगमध्येच तुम्हाला मिल्क फिवर, हायपोकॅल्सिमिया या गोष्टी बघायला भेटतात. ओरल कॅल्शियमचा वापर थोडासा जास्त प्रमाणात करा. IV calcium द्यायला थोडंसं रिस्की असतं. हृदयाचे ठोके वगैरे, टेम्परेचर वगैरे जे आहे ते चेक करून तुम्ही IV कॅल्शियमचा वापर करा, जेणेकरून रिस्क तुमची थोडीशी कमी होईल. आणि ओरलमध्ये तुम्ही मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम असलेले मिनरल मिक्सचर आहे, कॅल्शियम भेटतं ओरल, तर त्या गोष्टींचा वापर तुम्ही थोडासा जास्त प्रमाणात करा. ज्या गाया तुम्हाला वीक वाटताय, ज्या गायांना कॅल्शियम द्यायची गरज वाटते किंवा जाणवते, काही काही गायांचा मागून आवाज पण येतो गॅससारखा, तर तिथे काय होतं, फॉस्फरस डिफिशियन्सी पण तुम्हाला दिसते. मग अशा वेळेस तुम्ही थोडंसं मिनरल मिक्सचर थोडंसं जास्त प्रमाणात द्या, जेणेकरून त्यांची जी कमतरता आहे ती लवकर मेंटेन होईल, लवकर भरून येईल. आणि मिल्क फिवर आजार असा आहे की ते म्हणजे फार त्या गाईला फार स्ट्रेसमध्ये नेऊन ठेवतं आणि ती गाई नीट व्हायलाही तुमचे 15-20 दिवस, महिना, मग तुम्हाला याच्या स्ट्रेचरच्या साह्याने त्यांना उचलावं लागतं गायांना वर. मग 15-20 दिवस तेच चालू असतं, तिचा बेनिफिटही होत नाही, दुधालाही पूर्ण कमी होऊन जाते. तर या सर्व गोष्टींची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. मिल्क फिवर होणार नाही याची काळजी तुम्ही अगोदरच, ती जणायच्या अगोदरच घ्या. मिनरल मिक्सचर कंटिन्यू ठेवा. ड्राय पिरियडमध्येही मिनरल मिक्सचर दिलं तर चालतं, काही फरक पडत नाही. जेणेकरून काय होतं, गाई जाणल्यानंतर तुमच्या त्या गाईच्या बॉडीमधली जी लेवल आहे, व्हिटॅमिन, फॉस्फरस या सगळ्या गोष्टी मेंटेन राहतील. आणि जनलेल्या गाई, जस्ट जी जनलेली गाई तिला कॅल्शियम थोडंसं जास्त प्रमाणात द्या, जेणेकरून ती दूधही चांगलं देईल आणि मिल्क फिवरमध्ये जाणार नाही. तर मिल्क फिवर होऊ नये यासाठी मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या याची व्यवस्थित काळजी घ्या. ओरल कॅल्शियम वगैरे चालू ठेवा, मिनरल मिक्सचर चालू ठेवा. IV through तुम्ही बोरोग्लुकोनेट देऊ शकता, ओरल कॅल्शियम पण जास्त प्रमाणात द्या. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.